रायपूरकरांचा सडकांवर संताप उफाळला. रायपूर व पंचक्रोशीतील गावातील नागरिकांचे हाल सोसणारा रस्त्याचा प्रश्न अखेर उफाळून आला आहे. गेल्या अनेक महिन्यापासून खड्डेमय रस्त्यांमुळे वाहनचालक आणि पादचाऱ्यांचे हाल होत असताना प्रशासनाकडून केवळ आश्वासने मिळत होती. अखेर वारंवार निवेदन देऊन थकलेल्या रायपूरकरांनी आज सडकांवर उतरून संताप व्यक्त केला. यात फारुख सेठ सौदागर, बालाप्रसाद जयस्वाल, आभिमान घोलप, निलेश राजपूत, सुनील देशमाने, ग्रामसेवक गणेश पाहेघन, रमेश देशमुख, शमीम सौदागर, मो सज्जाद, गजानन खिल्लारे, सदानंद पाटील, सुभाष आप्पा देशमाने, ज्ञानेश्वर अवघडे व बरेच गावकरी उपस्थित होते. संतप्त आंदोलनाची दखल घेत कार्यकारी अभियंता गणेश भागुरे आणि इंजिनियर सचिन वाघ यांनी तातडीने घटनास्थळी भेट देत आंदोलक नागरिकांशी संवाद साधला. त्यांनी फक्त 10 दिवसात रस्त्याचे काम पूर्ण करण्याचे आश्वासन देत नागरिकांना दिलासा दिला. नागरिकांनी प्रशासनाकडून मिळालेल्या या आश्वासनाचे स्वागत केले असले तरी आता आमचा संयम संपला आहे. दिलेल्या मुदतीत काम पूर्ण झाले नाही तर आणखी तीव्र आंदोलन छेडू, असा इशारा देत प्रशासनास सावध केले. लोकप्रतिनिधी आणि संबंधित अधिकाऱ्यांवर कार्यवाहीची मागणी करत नागरिकांनी आमचा रस्ता आम्हालाच का मिळत नाही, असा संतप्त सवाल उपस्थित केला आहे. बुलढाणा तालुका प्रतिनिधी जावेद शाह.